त्याचा काय उद्देश होता मला काय लक्षात आलं नाही, पण पप्पू तुझी इच्छा नक्की पूर्ण करणार आहे. तुझ्या मनात जे काय ते नक्की ते बाहेर काढणार आहे. आणि मी एकटाच असं नाही, इथे बसलेले करबेले साहेब असतील, आमचे प्रभाकर गोलांबडे साहेब, हे सगळ्यांनी भोगलेलं आहे. मी एकट्याने भोगलेलं अशातली बाब नाहीये, हे सगळ्यांच्या वाट्याला आलेलं आहे. ज्यांनी ज्यांनी तीस वर्ष का चाळीस वर्ष संघटनेचं काम केलं, लोकसभेला गीते साहेबांसाठी काम केलं, त्या प्रत्येकाच्या वाट्याला ते दुःख आलेलं आहे. त्यातला कोणीही सुटलेला नाहीये. आपण म्हणतो सहावी टर्म झाली, सहा वेळेला गीते साहेबांना निवडून दिलं, आठ वेळेला आपण त्यांना मतदान केलेलं आहे आणि नववी टर्म आहे. भरपूर वेळा मतदान केलेलं आहे, आठ टर्म झाल्या त्यांच्या. करबले साहेब बरोबर बोलतोय? नववी टर्म आहे. आणि मला वाटतं आठव्या टर्मच्या वेळेला गोलंबडे साहेब त्यांनी सांगितलं होतं, दळवी साहेब पण माझी शेवटची टर्म आहे. आता शेवटची टर्म होऊन गेलेली आहे, मग एक्स्ट्रा टर्म येण्याची काय आवश्यकता नाहीये. करबले साहेब बाजूला बसलेले आहेत आणि सगळं इलेक्शन आलं की आम्ही समाजावरती जनरली बोलायला सुरुवात करतो. मी माझ्या समाजाचा, कुणबी समाजाचा, त्या समाजाचा मी देखील आहे, पण हे फक्त इलेक्शन पुरता मर्यादित असतं. निवडून आले की शिवसेनेमध्ये निवडून आलो, पडले तर समाजामुळे पडले, आणि निवडून आल्यानंतर फायदा घ्यायला कोण असतं यांच्याबरोबर? तर संग्राम शिंदे, सचिन कदम, सचिन कदम, त्यानंतर सुनील जोशी. अगदी काही नाही तर नित्यानंद भागवत ठरलेला आहे. ह्याच्यामध्ये ना गोलांबडे आहेत, ना करबले आहेत, ना कोण आहे, ना संदीप राजपुरे आहे. यांनी फक्त पाटणं फिरायचं. आज गुहागर मतदारसंघामध्ये आपल्या खाडीच्या बाजूला लागून साडेपाचशे कोटीचं काम चालू आहे. कुठल्या कंपनीच्या नावावर आहे मला काय माहिती नाहीये, पण चिपळूणचे दुसरे त्यांचे बेनिफिशियरी सचिन कदम ते साडेपाचशे कोटीचं काम करतायत. ज्यांच्यासाठी गीते साहेबांसाठी ज्यांनी दिवस रात्र रक्त आटवणारे प्रभाकर गोलांबडे असतील, आमचे करबेले साहेब असतील, आमचा दिनेश असेल, ही सगळी मंडळी एकदा माझ्याकडे आली, सकाळ सकाळ आली होती माझ्याकडे. राजपुरे साहेब असं असं साडेपाचशे कोटीचं काम सुरू होतंय, दळवी साहेब मामा तोडणकर क्वारी शोधायला पलीकडे फिरतायत, तर ती क्वारी आम्हाला पण मिळाली पाहिजे, आम्ही क्वारी चालू करू, आम्ही पण समर्थ आहोत, आम्ही एकत्र येऊन ती क्वारी चालू करू. त्या साडेपाचशे कोटी कामामध्ये आमचे देखील डंपर लागले पाहिजेत, आमची देखील मुलं कामाला लागली पाहिजेत. साहेबांना एक फोन करा, करबेले साहेब बाजूला उभे आहेत म्हणून तो विषय बोलतोय. गीते साहेबांना आम्ही फोन लावला, गीते साहेबांना म्हणलं की साहेब असं तर सचिन साडेपाचशे कोटीचं काम करतोय, आपले सगळे जीवाभावाचे सवंगडी तुमच्यासाठी दिवस रात्र रक्त आटवणारे सगळी मंडळी माझ्या समोर बसलेली आहे, त्याची क्वारीचं काम आपल्या पलीकडच्या साईडला म्हणजे आपल्या उन्हवरे ह्या सगळ्या पट्ट्यामध्ये, दाभोळ पट्ट्यामध्ये होणार आहे, तर क्वारी एक त्यांना देखील मिळावी अशी त्यांची विनंती आहे. ते म्हणले नाही नाही, त्या कामाशी माझा काही संबंध नाही आहे. म्हटलं असं कसं म्हणता साहेब, एवढं मोठं काम सचिन कदम स्वतः घेऊ शकत नाही, तुम्ही सांगितलं ते काम होऊच शकत नाही. त्या कामामध्ये <coughs> सॉरी त्या कामामध्ये दुसरं काय नाही, फक्त दगडं नेऊन टाकायचे, त्यात काही काम नाही, फक्त दगडं टाकायचे समुद्रात. म्हटलं त्याला दगडं टाकत असली तर साईज असेल तरी आपल्या मुलांच्या लोकांचे डंपर लागतील साहेब, आपली चार मुलं कामाला लागतील. <coughs> करबले साहेबांनी सांगितलं, राजपुरे साहेब फोन स्पीकरवरती ठेवा, मला ऐकायचं आहे. दिनेश पण आहे, सगळी मंडळी इथं उपस्थित आहेत, सगळे विभाग प्रमुख इथं उपस्थित आहेत. करबले साहेबांनी सांगितलं, राजपुरे साहेब फोन स्पीकरवरती पाहिजे, आम्हाला ऐकायचं आहे गीते साहेब काय बोलतायत ते. त्यांनी सांगितलं तुमची मुलं काय दगडं मोजणार आहेत का डंपर मधली? करबले साहेब चुकीचं बोलतोय का? मग ही आमची जर लायकी असेल, फक्त कामं त्यांनी घ्यायची, मतं मताला पुरता फक्त आम्ही समाज असू आणि बेनिफिट करायचं असेल, सगळी कामं द्यायची असेल तर फक्त संग्राम शिंदे, सचिन कदम आणि सुनील जोशी असतील, बाकी कोणी असू नये का? म्हणजे मतापुरता फक्त आम्ही आहोत का? ते आपलं कर्तव्य आहे, आपण ते केलं पाहिजे. त्या गोष्टीवर बोलणं चांगलं आहे, तो वैयक्तिक इश्यू आहे. कांगणे साहेब बसलेले आहेत, ज्या सुनील जोशीचं नाव मी घेतलं त्या सुनील जोशीलाच कांगणे साहेब दारासमोर बांधलेला गीते साहेबांनी कुत्रा असं बोलतात, कारण हेच सुनील जोशी कुठल्याही कार्यकर्ता त्यांच्या घरात येऊ देत नाहीत. कांगणे साहेब बरोबर बोलतोय का चुकीचा बोलतोय? हात जोडतात कांगणे साहेब, जाऊ नका पुढे बोलतायत. म्हणजे आपण फक्त मत द्यायला आहोत, मतं देऊन झाली की आम्ही घराच्या बाहेर, फायदा घ्यायला फक्त इतर लोक, त्यात आम्ही येत नाही, त्यावेळेला समाज येत नाही, त्याला कुठला कार्यकर्ता येत नाही, त्याला कुठला विभाग प्रमुख येत नाही, त्याला कुठला गट प्रमुख येत नाही, कुठला शाखा प्रमुख येत नाही. त्यावेळेला फक्त आणि फक्त ह्यांची मंडळी असते, ते चार चौकडी आहे तेवढीच मंडळी असते, त्यात पाचवा माणूस तुमचा मी कोणी असू शकत नाही. आणि ज्या समाजाच्या जीवावरती, समाजाच्या आम्ही सहा टर्म खासदारकी भोगली, दोन वेळा केंद्रात मंत्रीपद भोगलं, त्या समाजाचं मुलुंड येथील वसतिगृह व्हायला देखील ह्यांनी विरोध केला होता. बॅरिस्टर ए आर अंतुले मुख्यमंत्री असताना त्यांनी समाजाला प्लॉट दिला होता मुलुंड येथे. समाजाची इच्छा होती की आमचं वसतिगृह, आमचं समाज भवन मुलुंड इथे मुंबई इथे मध्ये असावं म्हणून. खासदार होते, मंत्री होते, त्यांनी मनात आणलं असतं ते कधीही समाज भवन झालं असतं तिथे. ज्यावेळेला आम्हाला संधी मिळाली, सन्मान्य तटकरे साहेबांकडे भेटण्याची आम्हाला वेळ आली, संधी मिळाली, त्या तटकरे साहेबांनी अजितदादांकडे आम्हाला घेऊन गेले. अजितदादांनी शब्द दिला होता की दोन कोटीची आपली मागणी होती, दोन कोटी तुम्हाला मी देतो. ती मीटिंग आटपल्यानंतर आम्ही सगळे सगळे जण पंचवीस जण, कांगणे साहेब बरोबर आहे का चूक आहे, कांगणे साहेब तुम्हाला विचारतो, बरोबर आहे का चूक आहे? तेही देखील बोलणार आहेत. आम्ही सगळीच्या सगळी मंडळी गीते साहेबांना भेटायला गेलो. त्यावेळेला गीते साहेबांनी सांगितलं, या शासनाकडे काय नाही, तिजोरीमध्ये खडखडाट झालेला आहे, एक रुपया फुटी कवडी तुम्हाला मिळणार नाही. त्याच खडखडाट झालेल्या तिजोरीतून अजितदादांनी आणि तटकरे साहेबांनी आपल्याला पाच कोटी दिले आणि म्हणून मुलुंडचं सभागृह वसतिगृह उभं राहिलेलं आहे. आणि दुर्दैवाची बाब इतकी आहे, ते पाच कोटी द्यायचं जेव्हा नक्की झालं, द्यायचं ठरलं, अर्थसंकल्पामध्ये जेव्हा त्याची घोषणा झाली, त्या पाच कोटी मिळू नयेत म्हणून दळवी साहेब हे स्वतः त्यावेळी तात्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी यांना भेटायला गेले होते आणि जाऊन सांगितलंय की हे पाच कोटी रुपये समाजाला देऊ नका म्हणून. म्हणजे मतासाठी फक्त आम्ही, तुम्ही तर एक रुपया दिलात नाही, एक कोटी दिले नाहीत, पण जर आम्ही मिळवतोय ते देखील मिळू नये म्हणून यांचं काम असेल तर लोकांनी आपल्या समाजाने देखील विचार करण्याची गरज आहे की जर इतकी वर्ष आपण मतं दिली असतील तर पुन्हा द्यायची की नाही हा विचार केला पाहिजे. कांगणे साहेब म्हटलं मी नंतर बोलणार आहे, त्यांना आठवत असेल की नाही मला माहिती नाही. त्याच वेळेला त्यांनी एक वाक्य बोललं होतं, काही झालं तरी मातोश्रीची पायरी मी चढणार नाही, उद्धवजीचं तोंड बघणार नाही. मग आता काय चाललंय? मग आता कुठली पायरी चढतात, आता कुणाबरोबर फिरतात? म्हणजे समाजाचा विषय आला तर मातोश्रीची पायरी चढणार नाही, उद्धवजीचं तोंड बघणार नाही. पण स्वतःचा फायदा असेल, स्वार्थ असेल तर मात्र मी सगळ्या गोष्टी करणार. आणि मला वाटतं केदारजी मधल्या काळामध्ये तुमच्याजवळ पण घरोबा करण्याचं चालू होतं, मग त्यावेळेला निष्ठा कुठे होत्या, त्यावेळेला निष्ठावंतपणा कुठे होता? तटकरे साहेब आहेत, तुम्ही रात्री अकरा वाजता फोन करा, बारा वाजता फोन करा, तुमचा फोन उचलला जातो. दळवी साहेबांकडे मी एक गोष्ट शिकलेलो आहे, रात्री दोन वाजता जरी फोन आला आपण उचलला नाही तरी परत तो कॉल करून आपण त्या माणसाशी बोलत असतो. रात्री नऊ नंतर गीते साहेबांचा जो फोन बंद होतो तो सकाळी दहा वाजता चालू होतो. मग कार्यकर्ता मेला तरी चालतो, त्याचा फोन उचलला जात नाही. बरोबर आहे? तटकरे साहेबांना रात्री दोन वाजता फोन करा, एक वाजता फोन करा, उचलला नाही फोन, पाचव्या मिनिटाला दुसऱ्या मिनिटाला तुम्हाला कॉल येतो. आपल्याला गरज असते म्हणून आपण फोन करत असतो. आम्ही फोन करतो म्हणजे एखादा कार्यकर्ता प्रश्न अडला असता, पोलीस स्टेशनचा विषय असतो, कुठला तरी विषय अडकलेला असतो, इन्स्पेक्टर ऐकत नसतो, कोणतरी ऐकत नसतं, म्हणून आपण वरच्या नेत्याकडे जात असतो. पण जर आपला नेताच फोन बंद करून बसत असेल तर कार्यकर्त्यांनी, सामान्य जनतेने जायचं कुणाकडे, कुणाकडे बघायचं? आणि आम्ही इतके कर्तृत्ववान, ज्या मुलुंड येथील वसतिगृह वाघे हॉलला इलेक्शनच्या प्रचाराला आम्ही गेलो होतो, त्याच वेळेला आम्ही कबूल केलं की मी समाजासाठी काय केलं नाही, माझी चूक आहे आणि चूक मी कबूल करतोय. जर आठ वेळा मतदान करून करबेले साहेब जर आम्ही काही केलं नाही भूमिका आमच्यामध्ये असेल तर नवव्या वेळेला खरंच करणार आहेत तो. हे दिलंय आपण मतदान, तुम्ही दिलंय, मी दिलंय, या सगळ्या बसणाऱ्या मंडळीने मतदान त्यांच्यासाठी केलेलं आहे.
माझी सगळ्यांना विनंती आहे, येत्या सात मेला आपल्या महायुतीचे उमेदवार सन्माननीय तटकरे साहेब, या महायुतीची निशाणी आहे घड्याळ, या घड्याळसमोरचं बटन दाबून आपल्या तटकरे साहेबांना बहुमताने निवडून द्यायचं आहे. दापोलीतून प्रचंड प्रमाणात त्यांना आपल्या मताधिक्य मताधिक्य द्यायचं आहे आणि एक चांगला माणूस, चांगला कर्तृत्ववान माणूस, खऱ्या अर्थाने विकासाचा दृष्टिकोन असणाऱ्या व्यक्तीला आपल्याला निवडून द्यायचं आहे. जर खऱ्या अर्थाने आपला विकास अपेक्षित असेल, आर्थिक उन्नती हवी असेल तर तटकरे साहेबांना मत देणं आपलं आवश्यक आहे. मी महायुतीतर्फे आपल्या सगळ्या बांधवांना, भगिनींना विनंती करतो की सात मेला घड्याळ निशाणी पुढचं बटन दाबून तटकरे साहेबांना प्रचंड बहुमताने आपल्याला निवडून द्यायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं उपस्थित मार्गदर्शक म्हणून मार्गदर्शन करण्याकरता आलेले या ठिकाणी रामदासभाई, लोकसभेचे युतीचे उमेदवार सन्माननीय विद्यमान खासदार, ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये एक उत्कृष्ट संसदपटू म्हणून ज्यांनी आपली प्रतिमा तयार केली, असे सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेब, सगळ्यांची मी आता नावं, सकाळपासून आज उमेदवारांचा दौरा सुरू झालेला आहे. यापूर्वी सुद्धा चार दिवसापूर्वी मंडणगडला मोठी सभा झाली, अलिबागला देखील एक सर्वात मोठी सभा झाली आणि ज्या वेळेला अलिबागला उमेदवारी अर्ज भरला त्यावेळेची उपस्थिती पाहिल्यानंतर त्या दिवशीच तटकरे साहेब निवडून येतील अशा प्रकारचा संदेश पूर्ण ह्या मतदारसंघामध्ये गेला. एवढा जनसमुदाय त्या ठिकाणी उपस्थित होता. आम्हाला माहिती आहे की निवडणुका आल्यानंतर, पावसाळा आल्यानंतर छत्र्या उघडतात, त्याप्रमाणे निवडणुका आल्यानंतर विरोधक सुद्धा या लोकशाहीमध्ये असणार आणि विरोधक इथं येऊन आपापली बाजू मांडणार, नाना प्रकारचे आरोप करणार, टीका करणार आणि ते केलं पाहिजेत, आम्ही नाही म्हणत नाही, पण त्याला मर्यादा असल्या पाहिजे. पण केवळ निवडणुका आल्यानंतर तुम्ही येता आणि जेव्हा लोकांच्या समोर बोलता त्याच्यावर आताची जनता विश्वास ठेवायला तयार नाही. आता लोक फार मतदार आता पूर्ण आता सुज्ञ झालेला आहे. आज बत्तीस गावामध्ये आलोय, या बत्तीस गावांचा इतिहास मला माहिती आहे. एकोणीसशे नव्वद मध्ये रामदासभाई आणि सूर्यकांत दळवींनी विधानसभा लढवली, त्यावेळेला या बत्तीस गावांना रामदासभाईंना निवडून दिला. अशा प्रकारचा इतिहास असलेला हा बत्तीस गाव आहे. आणि या मतदारसंघाचं नाव सुद्धा, नंबर सुद्धा बत्तीस आहे. हा योगायोग आहे. आणि या निवडणुकीमध्ये तटकरे साहेबांच्या समोर निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांच्या बद्दल काय बोलावं? त्यांचं स्वतःचं मत तरी ह्या मतदारसंघात आहे का हो? त्यांचं स्वतःचं मत सुद्धा मुंबईत. त्यांना जेव्हा रामदासभाईंनी परवा भाषणात सांगितलं एक्याण्णव मध्ये, हा मगाशी पण सकाळी सांगितलं, हा उमेदवार आम्ही लोकांनी आणला आणि लोकसभेला उभा केला. तटकरे साहेब त्यांना ज्या वेळेला पहिल्यांदा ज्या निवडणुकीला उमेदवारी बाळासाहेबांनी जाहीर केली त्यावेळेला रामदासभाई आणि सूर्यकांत दळवी त्यांच्या गावामध्ये तिसंगीच्या देवा देवाच्या पाया पडायला आम्ही घेऊन गेलो, गाव आम्ही दाखवला. ही परिस्थिती होती. आणि आता ते सांगतायत हा समाज माझा आहे, मी मी म्हणजे समाजाची लंगोटी आहे. अरे किती दिवस लोकांना सांगणार? एकदा सांगितलं ठीक आहे, दोनदा सांगितलं ठीक आहे, प्रत्येक वेळेस जर का समाजाच्या नावावर मतं मागायला सांगितलं तर समाज तरी काय करणार? शेवटी त्या समाजाने तुम्हाला घरी बसवलं, हा तुम्हाला इशारा होता, पण तुम्ही ऐकलात नाही. आणि तरी सुद्धा पुन्हा निवडणुकीमध्ये तुम्ही आता उभे राहिलात, पुन्हा निवडणुकीला उभे राहिलात. आणि तुम्ही आता काय म्हणताय, ही सगळी भूत भूत सगळी एका बाटलीमध्ये भरेल आणि मुंबईला जाईल. आज तुम्हाला सांगतो, ह्या निवडणुकीला आपल्या समोर उभा असलेलं भूत बाटलीमध्ये भरून अंधेरीला पाठवायचे, आपण मोठं कामगिरी करायची आहे. पुन्हा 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 इथं आणखी हा त्रास शिल्लक ठेवायचा नाही. समाज म्हणजे व्होट बँक अशा प्रकारची कोकणामध्ये आतापर्यंत काही समाजांबद्दल एक वेगळ्या प्रकारची प्रतिमा होती. मुकद्दर का सिकंदर इकडे मागे बसलाय, त्यांनी आता भाईंचा इतिहास सगळा सांगितला. नव्वदचा त्यांनी सुद्धा अनुभव मुस्लिम समाजाचा सांगितला. आता सुद्धा तीस वर्षानंतर पुन्हा मुस्लिम समाज याबद्दल तीच भूमिका आता तयार करून ठेवलेली आहे. पण तुम्हाला मी सांगतो, मुस्लिम समाज आजपर्यंत काँग्रेसची वोट बँक होती, आता मुस्लिम समाज कोणाची वोट बँक होऊ शकत नाही. मुस्लिमांच्या महिला नरेंद्र मोदीच्या सरकारला मतदान करणार, कारण त्यांना आतापर्यंत जो महिलांना सुरक्षित ठेवण्याचा किंवा विवाह कायदा जो त्यांनी जो पास केला, त्या कधीही मुस्लिम महिला विसरू शकणार नाहीत. हा इतिहास तुम्हाला मुद्दाम सांगण्या सांगण्याकरता मी तुमच्या समोर उभा आहे.
कुणबी समाजाला तर मला वाटत नाही काय बोलायला पाहिजे, सांगायला पाहिजे. तर ह्या समाजाला आता कळलं आपल्याला विकास कोण करेल, त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आणि म्हणून विकास करण्याकरता आज तीन तीन नव्हे पाच पक्ष एकत्र आले. मनसे आलं, तुमचं आरपी आलं, राष्ट्रवादी, शिवसेना आणि नाही नाही अजिबात अजिबात नाही, काय काळजी करू नका. आणि आणि बीजेपी, पाच पक्ष एकत्र येऊन जेव्हा निवडणूक लढतात त्यावेळेला आपल्याला कोणत्याही प्रकारचं मला वाटत नाही की धोका आहे. या निवडणुकीमध्ये सहजरित्या आपण जिंकणार आहोत. परंतु जिंकल्यानंतर निश्चितपणे तटकरे साहेबांच्या माध्यमातून या परिसराचा, या मतदारसंघाचा निश्चितपणे विकास झाल्याशिवाय राहणार नाही, याचा मला पूर्ण आत्मविश्वास आहे. या मतदारसंघातून तटकरे साहेब आनंद गीते जेव्हा निवडून गेले आणि मागच्या वेळेला तुम्ही दोन मतदारसंघातून खराब निवडून आलात, तो म्हणजे तुमचा श्रीवर्धन आणि दापोली मतदारसंघ. या दोन्ही मतदारसंघाने तुम्हाला चांगला लीड दिला आणि मला वाटते पेणने दिला आणि अलिबाग. दापोलीने दहा हजार दिला की मायनस, हा बरोबर. पण या या वेळेला मला असं पूर्ण खात्री आहे, मला यावेळेला पूर्ण खात्री आहे की त्यांनी कितीही संध्याकाळ झाल्यानंतर फुलतो माणूस आणि संध्याकाळी तुमच्या सानिध्यामध्ये फुलण्याचा अनुभव आहे मला. संध्याकाळचा तुमच्याच सानिध्यामध्ये जास्त काळ माझा राजकारणात गेला. पण तुम्हाला मी एक गोष्ट आठवण करून देतो, आनंद गीते मंत्री झाले, या बत्तीस गावामध्ये आले आणि सांगितलं या बत्तीस गावाला मी एक एक तरी विकासाचं काम बत्तीस गावांना बत्तीस कामांची यादी तुमच्या समोर जाहीर केली. हा इतिहास तुम्ही आता सांगताय, आता संध्याकाळ झाल्यानंतर आता हा काय माझा अनुभव खूप चुकीचा आहे. तुम्ही असल्यानंतर थोडी गडबड होते, कारण कारण मी बोलल्यानंतर तुम्ही बोलणार आहात, नंतर बोलल्यानंतर काय बोलाल आणि मग तुम्ही शंभर जर शंभर जर का चेंडू टाकले तर एकच मी चेंडू टाकला तर लगेच तुम्ही पिसळता, मी मात्र पिसळत नाही, मी शांत बसतो.
आज या ठिकाणी तुम्हाला आठवण करून देतो, आनंद गीतेने तुम्हाला सांगितलं मी बत्तीस गावांना बत्तीस कामं देईन तरच या मतदारसंघात येईन. आता त्यांना प्रश्न विचारा, तुम्ही मंत्री झाल्यानंतर बत्तीस गावांना बत्तीस कामं तुम्ही देणार होतात, ती पहिली कामं द्या आणि मग आमच्याकडे या, तर आणि तरच तुम्हाला मतदान देऊ, अन्यथा मतदान करणार नाही. अशा प्रकारचा तुम्हाला प्रश्न त्यांना विचारण्याची गरज आहे. आज या ठिकाणी तुम्ही रायगडचा अनुभव घ्या. रायगडमध्ये तटकरे साहेबांनी केलेली कामगिरी कशी आहे ती बघा. त्यांना पाचच वर्ष हा मतदारसंघ फक्त काम करायला मिळाला, पण पाच वर्षात आता तर पाच वर्षानंतर त्यांना मोदी सरकारच्या सत्तेमध्ये काम करताना केंद्र सरकारचा निधी आणण्याकरता कोणत्याही प्रकारची आता अडचण राहिलेली नाही. केंद्राकडून आतापर्यंत निधी येत नव्हता कोकणामध्ये, या राज्यामध्ये, पण आता मोठ्या प्रमाणामध्ये निधी येतोय. पण त्या आणणाऱ्या माणसं मात्र चांगली कौशल्य असावी, कौशल्यवान असली पाहिजे आणि ते तटकरे साहेब निश्चितपणे आणतील, त्याकरता त्यांना निवडून देण्याची गरज आहे. आणि म्हणून आपण त्यांना प्रचंड मताने मतांचा पाऊस पडेल अशा प्रकारचा तुम्ही सर्वांनी त्यांना शुभेच्छा द्याव्यात एवढंच आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय भाई.